हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आतापर्यंत आपण 15 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्य दिले तू मला भाग 16. नंदिनी संध्याकाळी झोपेतून उठली आणि फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन बाहेर येताच तिने तिचं आवरायला घेतलं. तिने तिच्या रूममध्ये सगळीकडे नजर फिरवली. ती जशी सोडून गेली होती अगदी तशीच ठेवली होती रूम. तिने तिचं कपाट उघडले. तिचे सगळे कपडे व्यवस्थित रचून ठेवले होते. तिने एकदा त्याच्यावरून हात फिरवला. सगळं आहे तसंच आहे, तुला काही हवंय का? मागून आवाज आला. तिने डोळे बंद करून दीर्घ श्वास घेतला, कारण तो आवाज तिच्या आईचा होता. तिने कपाट परत आहे तसं बंद केलं आणि मागे वळून तिची बॅग उचलून बेडवर ठेवली. ती त्यातून कपडे काढत होती. तिने तिच्या आईकडे साधं पाहिलं देखील नव्हतं. त्यांचा कंठ लगेच दाटून आला. त्यांनी पुढे जाऊन तिचा हात पकडला. एवढी नाराज आहेस का आईवर? बघणार पण नाहीस का? त्या पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाल्या. तिने त्यांच्या हातून हात सोडवून घेतला आणि परत बॅगमधून कपडे काढू लागली. आता मात्र आईचा संयम संपला. आम्ही तुझे दुश्मन नाही आहोत बाळा. जे काही केलं तुझ्या भल्यासाठीच केलं ना? आई आगतिक होत म्हणाली. माझं भलं खरंच? आणि ते करताना तुम्हाला माझी मर्जीसुद्धा विचारात घ्यावी वाटली नाही. तिने आता नजर वर करून आईच्या डोळ्यात पाहत विचारलं आणि तिचं बोलणं ऐकून तिची आई निशब्द झाली. त्यांना काय बोलावं तेच समजेना. मला माहीत आहे सध्या तुझ्या मनात खूप सारे प्रश्न आहेत आणि तुला हेच वाटतंय ना की आम्ही तुझ्यावर जबरदस्ती केली. पण विश्वास ठेव नंदू, तुझ्यासाठीच केलं ग आम्ही सगळं. आता नाही पण एक दिवस तुला नक्कीच ह्या सगळ्याची जाणीव होईल. बाबा आत येत म्हणाले. आत्ताच त्यांनी दोघींचं बोलणं ऐकलं होतं. नंतर कधी आणि आत्ता का नाही? मला कळायलाच हवं. अशी काय मजबुरी होती तुमची? तुम्ही तुमच्या मुलीच्या मनाचा देखील विचार केला नाही. माझा आयुष्याचा जोडीदार निवडणं हा माझा हक्क होता ना बाबा? तुम्ही तोही हिरावून घेतलात हो माझ्यापासून. नंदिनी रागात आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाली. नंदू, शांत हो ना. हे बघ, आई बाबा आहोत ग तुझे. जे करू तुझ्या चांगल्यासाठीच करू आम्ही. थोडा तरी विश्वास ठेव ग आमच्यावर. आणि हे लग्न आणि शौर्यला मनापासून स्वीकार. तुझा संसार नक्कीच सुखाचा होईल. शौर्य खूप चांगला मुलगा आहे, तो तुझी कायम काळजी घेईल. बाबा त्यांच्या परीने तिला समजावत होते, पण तिच्यासाठी हे समजणं सध्या तरी खूप अवघड होतं.
कारण तिला तिचा भूतकाळ आणि घडलेल्या घटना काहीच आठवत नव्हत्या. शौर्य आणि तिच्यात आधीपासूनच गैरसमज होते. दोघेही एकमेकांचा तिरस्कार करत होते आणि असं असताना तिच्या बाबांनी तिचं लग्न त्याच्याशीच लावलं होतं. लग्न ते मी नाही मानत आणि संसाराचा म्हणाल तर त्याच्यासोबत होईल असं वाटतही नाही मला. मला तो आवडत नसताना, मला लगेच लग्न करायचं नसताना तुम्ही जबरदस्ती माझं लग्न त्याच्याशी लावून दिलं. माझं कोणतं भलं केलं मला नाही माहीत, पण एक गोष्ट सांगते, या जन्मात तरी मी त्या शौर्यसोबत सुखाचा संसार करू शकत नाही. त्यामुळे तुमचं हे माझ्या सुखी संसाराचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही आणि एक दिवस तुम्हाला तुमच्या निर्णयाचा नक्कीच पश्चाताप होईल. नंदिनी दोघांकडे पाहून रागात म्हणाली आणि बॅगमधून कपडे काढले, तशीच वॉशरूममध्ये निघून गेली. आई बाबा मात्र सुन्न होऊन उभे होते फक्त. ती आत्ता बोललेला प्रत्येक शब्द न शब्द त्यांच्या मनाला लागला होता. तरीही तिच्या जीवाच्या सुरक्षेसाठी तिने केलेला सगळे आरोप बोल त्यांना मान्य होते. अहो, कसं व्हायचं हो पुढे? आपण शौर्यसोबत तिचं लग्न लावून बरोबर केलं ना? आई थोड्याशा टेन्शनमध्ये बाबांकडे पाहत म्हणाल्या. जे होईल ते चांगलंच होईल आणि तिच्यासाठी फक्त शौर्यच योग्य आहे. त्याचं तिच्यावर प्रेम जरी नसलं तरी मला एवढी खात्री नक्की आहे, तोच तिला सांभाळू शकतो आणि त्याच्यासोबतच ती सुरक्षितसुद्धा राहू शकते. काहीही झालं तरी तो तिच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. बाबा ठामपणे आणि विश्वासाने म्हणाले. आणि प्रेमाचं काय? खरंच तिचा संसार कधीच फुलणार नाही का? आई मगाशी ते बोललेलं सगळं आठवत म्हणाल्या. वंदना, वेळ हे प्रत्येक अडचणीवर औषध असतं. जसजसा वेळ पुढे जाईल तिला शौर्यबद्दल नक्कीच ओढ वाटेल. तू काळजी करू नकोस. शरयूताई काय म्हणाल्या मगाशी? बाबा आईंना धीर देत म्हणाले आणि त्यांनी नंदिनीच्या सासूचा मगाशी कॉल आला होता त्याबद्दल त्यांना विचारलं. ती तिच्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला जाणार आहे. परवानगी मागत होती त्यांच्याकडे. ईशाही आहे सोबत तिच्या. आई दुखऱ्या स्वरात म्हणाल्या. तिने तिच्या सासूला कॉल करून सांगितलं होतं, पण तिच्या आईबाबांना साधं एक शब्दानेही बोलली नव्हती. यावरूनच कळत होतं की ती किती जास्त दुखावली गेली आहे ते.
नंदिनीने तिचं आवरलं आणि पर्स उचलून रूम बाहेर आली. ती बाहेर आली तेव्हा तिचे बाबा सोफ्यावरच बसले होते, तर आई किचनमध्ये काहीतरी करत होती. आजपर्यंत तिने कधीच तिच्या आईबाबांना न विचारता घराबाहेर पाऊल टाकलं नव्हतं. नकळत तिचे पाय तिथेच अडखळले. मन अस्वस्थ झालं. तिच्या मनाची घालमेल तिथेच बसलेल्या बाबांनी बरोबर ओळखली. ती काही बोलणार नाही त्यांना माहीत होतं. शरयूताई म्हणाल्या, तू पार्टीसाठी जाणार आहेस, काळजी घे, जास्त उशीर करू नकोस. बाबा तिच्याकडे पाहत म्हणाले आणि तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं. डोळ्यात आलेलं पाणी तिने कसंबसं तसंच अडवून धरलं होतं. तिने काहीही न बोलता तिथून बाहेर पडली. तसा त्यांनी एक निश्वास टाकला. ती गाडीत येऊन बसली. तशी ड्रायव्हरने गाडी चालू केली. कितीही नाही म्हणलं तरी तिच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळलाच. तिच्या आईबाबांशी असं वागताना तिलाही तेवढाच त्रास होत होता. पण तिचं आयुष्य ज्या पद्धतीने बदललं होतं, तेही तिच्या इच्छेविरुद्ध, हे ती कसं विसरू शकत होती? नाही, ती विसरू शकत नव्हती. तिने ड्रायव्हरला गाडी ईशाच्या घरी घ्यायला लावली, कारण दोघी सोबतच जाणार होत्या. तिने एक दीर्घ श्वास घेत स्वतःला शांत केलं. तिची तर पार्टीला जायची इच्छाच नव्हती, पण फक्त सिद्धार्थसाठी ती चालली होती. पण तिला हे माहीत नव्हतं, हीच पार्टी तिच्या आयुष्यात खूप मोठं काहीतरी घडवून आणणार आहे, ज्याने तिच्या आयुष्याला एक नवीन वळण देणार आहे. Yes boss, रॉकीने केबिनमध्ये येत शौर्यला विचारलं. शौर्यने त्याला बोलवून घेतलं होतं. काय अपडेट आहे? शौर्य शांतपणे लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. तसं रॉकीला लगेच समजलं तो कशाबद्दल विचारतोय. बॉस, मॅडम आत्ताच त्यांच्या मैत्रिणीसोबत त्यांच्या मित्राच्या पार्टीमध्ये पोहोचल्या आहेत. ड्रायव्हर आणि माणिक त्यांची पूर्ण टीम घेऊन त्यांच्या आसपास आहे. रॉकीने सर्व माहिती दिली. ओके, त्यांना नीट लक्ष ठेवायला सांग. आणि अजून एक, जोपर्यंत कोणी तिला नुकसान पोहोचवत नाही तोपर्यंत त्यांना सांग तिच्यासमोर यायचं नाही, कारण तिला माहीत नाही तिच्यासाठी बॉडीगार्ड्स आहेत आणि तिला समजायलाही नको. समजलं? शौर्य रॉकीवर नजर रोखत म्हणाला. येस बॉस, तुम्ही जसं सांगितलं तसंच होईल, रॉकीसुद्धा अदबीने म्हणाला आणि त्याचा निरोप घेऊन लगेच तिथून बाहेर पडला. बाहेर येऊन त्याने माणिकला कॉल करून सगळ्या सूचना दिल्या.
शौर्य त्याचं काम करत होता, पण काही केल्या त्याचं मन त्याच्यात लागत नव्हतं. राहून राहून मनात एक हुरहुर लागली होती. मन अचानक अस्वस्थ झालं होतं. राहून राहून नंदिनीचा विचार मनात येत होता. त्यामुळे तो आता जास्तच वैतागला होता. तो तसाच मागे चेअरवर टेकून बसला आणि त्याने डोळे बंद केले. तसा तिचा चेहरा लगेच त्याच्या डोळ्यासमोर आला. तिचा तो गोरापान चेहरा, दाट पापण्या असलेले काळेभोर डोळे, हवेत उडणारे रेशमी केस. तो आता जास्तच अस्वस्थ झाला. त्याने डोळे उघडले आणि केसातून हात फिरवला. गळ्यातला टाय त्याने काढून बाजूला फेकला. नंदिनी आणि ईशा एका रेस्टॉरंटमध्ये पोहोचल्या, जिथे सिद्धार्थने त्याची पार्टी ठेवली होती. दादा, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. किती वेळ लागेल माहीत नाही. माझं झालं की मी तुम्हाला कॉल करते. तुमचा नंबर आहेच माझ्याकडे. गाडीच्या खाली उतरताच नंदिनी माणिककडे पाहून म्हणाली. हो मॅडम, चालेल, माणिक अदबीने म्हणाला. तशा दोघीही तिथून मग आतल्या दिशेने निघून गेल्या. ईशा, हेच रेस्टॉरंट आहे ना? नंदिनी इकडे तिकडे पाहत म्हणाली. कारण तिथे पार्टी सुरू आहे असं काहीच दिसत नव्हतं. अगं हो, इथेच आहे. पूल साईडला अरेंज केली आहे पार्टी. चल तिकडेच जाऊया, सिद्धार्थ म्हणाला होता. ईशा नंदिनीला म्हणाली. तशी नंदिनीने होकारार्थी मान हलवली आणि मग दोघीही पूल साईडला निघून गेल्या. इकडे सिद्धार्थ अस्वस्थपणे नंदिनीची वाट पाहत होता. त्याची नजर राहून राहून समोरच जात होती. कधी एकदा ती येते आणि तो तिला पाहतोय असं त्याला झालं होतं. आणि अगदी त्याचवेळी त्याला समोरून ती ईशासोबत येताना दिसली. तसं तिला पाहून त्याचा चेहरा लगेच खुलला. त्याने उगाचच त्याचा कोट आणि केस व्यवस्थित केले आणि तिला रिसीव्ह करण्यासाठी तिच्या दिशेने येऊ लागला. त्याची नजर काही केल्या तिच्यावरून हटतच नव्हती. कारणच तसं होतं. खूप जास्त सुंदर दिसत होती ती. हे हाय, किती उशीर केलात? कधीचा वाट पाहत आहे मी तुमची, तो दोघींजवळ येत म्हणाला. पण नजर मात्र नंदिनीवरच होती. ईशाला ते जाणवत होतं आणि तिला मनातच त्याचा रागही येत होता.
सॉरी, ते तुझ्यासाठी गिफ्ट घेत होतो ना, त्यामुळे उशीर झाला रे. हॅपी बर्थडे, नंदिनी हसून म्हणाली आणि तिने तिच्या हातातलं गिफ्ट त्याच्यासमोर पकडत त्याला विश केलं. Thank you so much, तो सुद्धा तिच्या हातून तो गिफ्ट घेत हसून म्हणाला. हॅपी बर्थडे सिद्ध, हे माझ्याकडून तुझ्यासाठी. ईशानेही तिने आणलेलं गिफ्ट त्याच्यासमोर पकडलं. ओह, thank you so much Isha, please तुम्ही दोघी या ना. वेटर, तो त्या दोघींना म्हणाला आणि त्याने वेटरला आवाज दिला. तसा वेटर लगेच त्याच्यासमोर हजर झाला. त्याने ट्रेमधून दोन ड्रिंक उचलल्या आणि त्या दोघींसमोर पकडल्या. सिद्ध, तुला माहिती आहे ना आम्ही ड्रिंक नाही करत, ईशा थोडीशी वैतागून म्हणाली. तसा सिद्धार्थचा चेहरा थोडासा पडला, पण त्याने लगेच नॉर्मल केला. अगं सॉफ्ट ड्रिंक आहे हे, मी तुम्हाला आज ओळखतो का? सिद्धार्थ हसून म्हणाला. तसे त्या दोघींनीही त्याच्या हातून ते ड्रिंक घेतलं. सिद्धार्थच्या वडिलांचा छोटासा बिझनेस होता, जो बऱ्यापैकी ग्रो होता. त्यामुळे पैसा पाणी बऱ्यापैकी होता त्याच्याकडे. त्याने त्याच्या सर्व कॉलेज फ्रेंड्सला इथे इन्व्हाइट केलं होतं. त्यामुळे सगळेजण एक एक करत आत येत होते. त्याला गिफ्ट देऊन त्याला बर्थडे विश करत होते. तो सुद्धा हसून सगळ्यांच्या शुभेच्छा घेत होता. पण या सगळ्यात त्याची नजर राहून राहून नंदिनीवरच जात होती आणि मग तो गालातच हसत होता, कारण त्याचं प्लॅनिंग आज वेगळंच काहीतरी होतं. त्या क्षणाची तो आतुरतेने वाट पाहत होता. त्याला असं नंदिनीकडे चोरून पाहताना पाहून त्याचे मित्र त्याच्याकडे पाहून हसत होते. फक्त बघतच बसणार आहेस की मनातलंही बोलणार आहेस? त्याचा मित्र राज त्याला चिडवत म्हणाला. तसा सिद्धार्थ गालात हसला. आज तसं होणार नाही. आज फक्त पाहत नाही बसणार मी, तर केक कटिंगनंतर मी तिला प्रपोज करणार आहे. माझ्या मनातल्या फिलिंग्स मी तिला आज स्पष्टपणे सांगणार आहे, सिद्धार्थ राजकडे पाहत हसून म्हणाला. तसं राजसुद्धा गालात हसला आणि त्याने अंगठा वर करत त्याला ऑल the best केलं. सिद्ध, मला वाटतं तू परत एकदा विचार करावास ह्या सगळ्याचा. I know तुझं तिच्यावर खूप प्रेम आहे, पण तिचं लग्न झालं यार आता. हे थोडं चुकीचं नाही वाटत का?
सिद्धार्थचा दुसरा मित्र जो तिथेच उभा राहून त्या दोघांचं बोलणं ऐकत होता तो विकी म्हणाला, हो मला मान्य आहे तिचं लग्न झालंय, पण ते लग्न जबरदस्ती करण्यात आलं होतं. तिच्या मनाविरुद्ध तिची इच्छा नसताना त्या शौर्यने तिच्याशी लग्न केलं आहे. हे नातं जबरदस्ती तिच्यावर लादण्यात आलं आहे. उलट मी तर तिला ह्या नको असलेल्या नात्यातून मोकळं करत आहे. यात चूक तरी काय आहे? सिद्धार्थ विकीकडे पाहत म्हणाला. विकीने जरा नाराजीतच नकारार्थी मान हलवली. तुझं मला पटतंय, पण तिचं प्रेम आहे का तुझ्यावर? उगाच तू प्रेम मिळवण्याच्या नादात तुमची मैत्रीसुद्धा गमावून बसशील. परत एकदा विचार कर सिद्ध. विकी त्याला परत समजावत म्हणाला. असं काहीही होणार नाही. ती नक्कीच मला होकार देणार, मला खात्री आहे. सिद्धार्थ ठामपणे म्हणाला. सिद्ध, तू बिनधास्त तिला विचार. ह्या विकीचं काही एक ऐकू नकोस. मी टेरेसवर सगळी अरेंजमेंट केली आहे. तू फक्त तिला तिथपर्यंत घेऊन जा आणि तुझ्या फिलिंग्स तिच्यासमोर व्यक्त कर. राज त्याला प्रोत्साहन देत म्हणाला. Thank you यार, सिद्ध राजला मिठी मारत म्हणाला. तसा राज फक्त गालात हसला. तर विकी मात्र नाराजच होता, कारण सिद्धार्थ जे करायला निघाला होता ते चूक होतं असंच त्याला अजून वाटत होतं. थोड्याच वेळात सगळे आले तसे केक कटिंगला सुरुवात झाली. त्याचे सगळे फ्रेंड्स, नंदिनी आणि ईशा त्याच्या आजूबाजूला उभे होते. सगळ्यांनी एका सुरात हॅपी बर्थडे हे सॉन्ग गायला सुरुवात केली. तसा सिद्धार्थने केक कट केला. केक कट करताच त्याने पहिला तुकडा उचलून नंदिनीला भरवला. तो तिचा चांगला मित्र होता, त्यामुळे तिने सुद्धा काहीच रिॲक्ट न करता त्याच्या हातून केक खाल्ला. त्याने मग ईशा आणि बाकी सर्व फ्रेंड्सलाही केक भरवला. सर्वांना केक भरवून झाला तसे सगळे आता परत एकदा पार्टी एन्जॉय करू लागले. काही जण ड्रिंकची मजा घेत होते तर काही स्नॅक्सवर तुटून पडले होते. जे कपल्स होते ते म्युझिकच्या तालावर थिरकत होते. ईशा आणि नंदिनी पण एक छोटा टेबल पकडून त्यावर बसल्या होत्या आणि सॉफ्ट ड्रिंक पित होत्या. समोर सर्वांचा डान्स चालू होता, त्या तोच पाहत होत्या. इकडे सिद्धार्थ नंदिनीला टेरेसवर कसं न्यायचं याचाच विचार करत होता, कारण ईशा असताना तो तिला डायरेक्ट नेऊ शकत नव्हता, कारण ईशा त्याला तसं करू देणार नाही त्याला माहीत होतं.
त्याने मग काहीतरी विचार केला आणि वेटरला इशारा केला. तसा वेटर लगेच त्याच्याजवळ आला. त्याने वेटरच्या कानात काहीतरी सांगितलं आणि गुपचूप त्याच्या खिशात 2000ची नोट ठेवली. तशी वेटरच्या डोळ्यात देखील चमक आली आणि त्याने हसून होकारार्थी मान हलवली. तो सिद्धार्थपासून नंदिनी आणि ईशा जिथे बसल्या होत्या त्या ठिकाणी यायला निघाला. मॅडम, ड्रिंक, तो वेटर ग्लास दोघींसमोर पकडत म्हणाला. तसं ईशा आणि नंदिनीने त्या वेटरकडे पाहिलं. No thank you, Isha लगेच म्हणाली. आणि त्याचवेळी वेटरने कोणाच्याही नकळत मुद्दामहून ईशाच्या अंगावर हातात असलेलं ड्रिंक सांडवलं. What the hell! Isha dress झटकत लगेच उठून उभी राहिली आणि त्या वेटरवर ओरडली. नंदिनीही पटकन उठून तिच्याजवळ गेली. ईशाचा ड्रेस पूर्ण ड्रिंकने भरला होता. सॉरी मॅडम, चुकून झालं, वेटर दिलगिरी व्यक्त करण्याचं नाटक करत म्हणाला. ईशाने रागीट नजर त्याच्यावर टाकली. तुझ्या सॉरीचं काय करू मी? लोणचं घालू का? ड्रेस खराब केलास तू माझा सगळा, ईशा चिडून त्या वेटरला म्हणाली. ईशू, अगं जाऊ दे ना, शांत हो. तो म्हणतोय ना चुकून झालं, त्याने मुद्दाम नाही गं केलं. चल पटकन साफ करून येऊयात हे सगळं, नाहीतर डाग पडेल गं. नंदिनी तिला शांत करत आणि समजावत म्हणाली. नाही नको, तू इथेच थांब, मीच येते हे सगळं साफ करून. तुझ्या हाताला बँडेज आहे ना अजून, उगाच ओलं होईल ते, जखम चिघळेल, ईशा नंदिनीच्या हाताकडे पाहत म्हणाली. आणि तिने परत एकदा त्या उभ्या असलेल्या वेटरकडे एक रागीट कटाक्ष टाकला. वेटर अजूनही घाबरून उभा होता. ईशाने ड्रेस पकडला आणि तिथून वॉशरूममध्ये निघून गेली. आणि सिद्धार्थने सांगितल्याप्रमाणे वेटरने तिला खूपच लांबचं वॉशरूम दाखवलं होतं. ईशा निघून जाताच एवढा वेळ लांबून ते सगळं पाहत असलेला सिद्धार्थ गालात हसला. त्याने वेटरला तिथून जाण्याचा इशारा केला. तसा वेटर निघून गेला. मग सिद्धार्थ नंदिनीजवळ आला. हे नंदू, तू काही खाल्लंस की नाही अजून? आणि ही ईशा कुठे गेली? किती वेळ झाला शोधतोय तुम्हाला मी. तो जसं काही काहीच माहीत नसल्यासारखं तिला म्हणाला.
अरे तिचा ड्रेस खराब झाला, ड्रिंक सांडलं तिच्या ड्रेसवर, त्यामुळे ती तो साफ करण्यासाठी वॉशरूममध्ये गेली आहे आणि ती आली की आम्ही दोघी खाऊ काहीतरी, नंदिनीसुद्धा म्हणाली. ॲक्च्युली नंदू, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, महत्त्वाचं आहे, सिद्धार्थ तिचा अंदाज घेत म्हणाला. अरे बोल ना मग, असं विचारतोस काय? नंदिनी सहजपणे म्हणाली. थोडं सिरियस आहे, इथं नाही बोलता येणार, दुसरीकडे जाऊयात का प्लीज? सिद्धार्थ तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून नंदिनी थोडीशी गोंधळली. अरे इथेच बोललो असतो ना, दुसरीकडे कशाला? ती अडखळत म्हणाली. तसा सिद्धार्थचा चेहरा पडला. सिद्धार्थ तिचा फ्रेंड होता. ती त्याला गेली 3-4 वर्ष ओळखत होती, पण तरीसुद्धा त्याच्यासोबत असं जायला तिला कसं तरी वाटत होतं. तिची हिंमत होत नव्हती. त्यात ईशा पण तिथे नव्हती, त्यामुळे असं एकटीने जाणं तिला योग्य वाटत नव्हतं. तुझा विश्वास नाही आहे का नंदू माझ्यावर? तसं असेल तर जाऊ दे मग, नको येऊस, सिद्धार्थ मुद्दाम चेहरा पाडत आणि दुःखी आवाजात म्हणाला. तसं तिला त्याचं बोलणं ऐकून वाईट वाटलं. कोणाला नाराज करणं किंवा कोणाचं मन दुखवणं हा तिचा स्वभावच नव्हता. त्यात आज त्याचा बर्थडे होता. उगाच तिला त्याला नाराज करायचं नव्हतं. तिने एक सुस्कारा सोडला. ओके चल जाऊयात, पण पटकन येऊया हां, परत ईशा येईल तर शोधत बसेल मला, ती शेवटी म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून सिद्धार्थ भयंकर खुश झाला. हो हो, फक्त 10 मिनिट घेईल मी तुझे, चल लवकर, तो म्हणाला. तशी ती जागेवरून उठली आणि त्याच्यासोबत तिथून निघाली. तो तिला घेऊन टेरेसच्या दिशेने निघाला. तो खूप जास्त खुश झाला होता आणि तिला सगळं मनातलं सांगून टाकूया, ती आपल्याला नक्कीच होकार देईल या खुशीत होता तो. पण तिला मात्र या सगळ्याची थोडीसुद्धा भनक नव्हती. तिच्या ध्यानीमनीसुद्धा काहीच नव्हतं. त्यामुळे ती शांतपणे फक्त त्याच्या मागे निघाली होती. इकडे ऑफिसमध्ये शौर्यने रागात लॅपटॉप बंद केला, कारण संध्याकाळपासून त्याला नुसती हुरहुर लागली होती. त्याचं मन अस्वस्थ झालं होतं. कुठेच लक्ष लागत नव्हतं.
त्याच्या हृदयाची धडधड आणि हुरहुर आता जास्तच वाढली होती. मनात एक बेचैनी वाटत होती, जी आता जास्तच वाढत चालली होती. तिची एवढी आठवण का येत होती त्याला हे समजत नव्हतं. बस आत्ता या क्षणी तिला पाहावं, ती आपल्या समोर असावी एवढंच काय ते त्याला वाटत होतं. त्याने काहीतरी विचार केला आणि तो तसाच चेअरवरून उठला. त्याने मोबाईल हातात घेतला आणि चेअरवर असलेलं ब्लेझर घेऊन तसाच केबिनमधून बाहेर पडला. रॉकी मात्र त्याला असं अचानक बाहेर आलेलं पाहून थोडासा गोंधळून गेला. रॉकी, नंदिनी ज्या रेस्टॉरंटमध्ये गेली आहे तिकडे चल आणि माणिकला कॉल करून तिथली माहिती घे, शौर्य चालता चालता रॉकीला म्हणाला. बिचारा रॉकी कसं तरी त्याचा चालण्याचा स्पीड मॅच करत होता. बॉस, माणिकला थोड्या वेळापूर्वीच कॉल केला होता मी. मॅडम ठीक आहेत. मी घेतो गाडी तिकडे लगेच, रॉकी म्हणाला. त्याचा बॉस अचानक एवढा हायपर का झाला होता त्याला समजतच नव्हतं. तो मात्र पूर्ण गाडीत बस तिचाच विचार करत होता. आज त्याला काहीतरी वेगळं फील होत होतं, जे याआधी कधीच फील झालं नव्हतं. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात नवीन भागात, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.